या मैदानाचा सेमी फायनल तीन सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या. सुटला या मैदानाचा सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशा सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र? बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. सुंदर अशी गाडी पळते, लढत आणि अतिशय सुंदर. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून आलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण, मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आणि तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच जोडीला डावीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ करत वरचे ओळे यांचा बकासूर. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. छोट्या ड्रायव्हर कोराळेकर आणि विजित्या बैलगाडी मालकाचं, छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडीचे फायनलला पात्र बकासूर आणि सर्जाची गाडी.